जवळच आहेत ना एका बागेत बिबट्यान पिल्ला दिलेले होते. पहिले चेक करताव की नक्की ते बिबट्याचीच पिल्ला आहेत काय का. सुप्रभात मित्र हो, आज सकाळ सकाळ व्लॉगला सुरुवात केलेली आहे. आणि मित्र आज आम्ही जातो एका वेगळ्या मिशनवर. म्हणजे काय आहेत ना मित्र, इकडे आता बघा गण्या आहे आणि गण्याच्या बागेत आहेत ना अशी ना मांजराची किंवा बिबट्याची पिल्लं आहेत. तर त्याच्या बागेत समुद्रकिनारे. तर ते अजून कन्फर्म आमका पण माहिती नाही. गण्यान अशी लांबनाच दिसली गण्याक बागेत त्याच्या की अशी अशी पिल्लं आहेत बिबट्याची, साधारण बिबट्याच्या पिल्लांसारखी अशी वाटली. पण तो गण्याची जी बाग आहे ती बाग समुद्रकिनाऱ्याजवळच आहे आणि त्या ठिकाणी मांजर पिल्ला घालू जायत अशा ही शक्यता कमी आहे. त्यामुळे आहेत ना त्याने आमका बोललो की असं असं आहे म्हणून असो विषय आहे. मग म्हटलं आम्ही आधी जाताव, पहिले चेक करताव की नक्की ते बिबट्याचीच पिल्ला आहेत काय, कारण अशीच आहेत ना एकदा जवळच आहेत ना एका बागेत बिबट्यान पिल्ला दिलेले होते. आणि तर म्हटलं आधी जाऊन आम्ही चेक करता होती आणि त्याच्यानंतर जर असं वाटला की बाबा हां साधारण बिबट्याची पिल्ला वगैरे वाटतायत तर मग आम्ही पुढचे कोण पोलीस पाटील किंवा सरपंच ह्यांका कळव, नाही तर उगाचच आधी जाऊन आम्ही बोंब करायचा <laughs> आणि नंतर आमका सगळे वेड्यात काढायचे. म्हटलं आम्ही चेक करू जातो. आणि जनजागृतीसाठी ॲक्च्युली ह्यो व्हिडिओ बनवताय. काय ना मित्र, मागचे मागच्या आठवड्यात आहेत ना दोन वेळा बिबट्यान इकडनं आमच्या वाडीतनं दोन कुत्रे घेऊन गेलो bibtya. आणि तसंच मग आजूबाजू काहीतरी अशा प्रकारची घटना होण्याची शक्यता असू शकता. हे आता आहेत ना म्हणजे कोकणात आहेत ना भरपूर ठिकाणी bibtya खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. सो कधी ना कधी अशा प्रकारची घटना घडू शकतात. तर आता आम्ही मी कोण कोण जातो आहे, गण्या, पंकज आणि बाबोय, असे आम्ही चाललो सकाळ सकाळच. आम्ही आता ना मित्र पोचलो त्या जागेवरती.
मी ना डायरेक्ट येतो.
सर मी आहे ना इकडे वाघ, तू असं घाबरतो.
हा
तर तिकडे चार कापतायत. खय रे,
किती झाली? होय.
केवढी होती केवढी होती म्हणजे चालायची काय?
धावली.
हड धावली. अरे आम्ही मित्र हो लास्ट टाइम बघितला होता ना तेव्हा ती अशी म्हणजे अशी डोळे उघडत होती.
हा, काय बोला, काय झाली?
हो हा.
नाही रे गाडी एवढी काय थांबणार ती?
मी हय बसलेलो होय त्यांना आली या तिकडे पळायला हा बकी परत गेली पाठीमागे.
हां हां हड हां
हा नंतर सागर आलो ना तेव्हा परत ती थंयपर्यंत होती पण चालत होती ती.
काय जाऊ नाही रे, एवढी नाही थांबणार गाडी.
मग ती गेली अशी भाटना कळला काय.
मग ती ती असू पण शकतात बिबट्याची, पण ती एवढी थांबणार नाही इकडे एका ठिकाणी.
आवाज गेलो गाडी
आणि मित्र हे बघा गाण्या नाहीत ना, काल थोडंसं लांबना व्हिडिओ बनवलेलो, तर हे साधारण तुमका आता दिसणार नाही, पण ह्यो आहेत ना मित्र बाऊल आहे, बाऊल बाऊल बाऊलला काय म्हणतात माका नाही माहिती. तर बाऊलचं सायंटिफिक नेम माका नाही माहिती, पण काही ठिकाणी त्याका भाटवाग म्हणतात काय माहीत नाही, भाटवाग पण नसावा. पण तो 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 प्राणी आहे ना आता जो बाऊल म्हणून बोलतोय तो असं घराच्या आजूबाजूक असता आणि तो आहेत ना कोंबडी वगैरे जास्त खाता. तर अशा प्रकारे आमचो गेम झालो, म्हणून त्यानिमित्ताने सकाळी सकाळी लवकर तरी उठलोय. आता आम्ही बिर्याणी पार्टी करतावाय आणि निघाला बिर्याणी आणू मी आणि पंक्या. तर केते काकांना मित्र हंटर थ्री फिफ्टी घेतलेली आहे रॉयल एनफिल्डची, आणि त्या संदर्भात काकांना आमका पार्टी दिलेली आहे बिर्याणी पार्टी. तर त्यामुळे आता आम्ही जातोय बिर्याणी आणू. तर मित्र हो आता आम्ही पोचलो आहे ते म्हणजे कशेळी पाटीलवाडीत दत्तप्रसाद चायनीज सेंटर या ठिकाणी. आणि इकडे आता आम्ही बिर्याणीची ऑर्डर दिला होता. त्यांचा नंबर आहे बघा, दिव्या दशरथ पाटील त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणऐंशी सत्तर ब्याण्णव. आणि इकडे आता आमची ऑर्डर पण रेडी आहे. हा बघा या आहेत काकी. नमस्कार काकी, झाली ना रेडी?
हाय हाय. हो झाली आहे घेऊन.
Okay, thank you.
हम्म. हम्म.
<laughs> तर मित्रो इकडे आजूबाजूच्या परिसरामध्ये पंचक्रोशीमध्ये जर कोणाला बिर्याणी वगैरे पाहिजे असेल ना तर आमच्या दिव्या काकींकडे आहेत ना, नक्की ऑर्डर द्या तुम्ही.
<laughs>
खरोखर खूप सुंदर अशी बिर्याणी बनवतात. या अगो अगोदर पण मी तुम्हाला सांगितलं आहे. किती किलोपर्यंत ऑर्डर घेता तुम्ही?
किती दहा वीस.
दहा वीस किलोपर्यंतचे पण.
हो.
अच्छा, आणि कमीत कमी किती? आता ही आता आमची एक किलोची आहे, एक किलोपासून सुरू.
मग एक किलो एक किलो एक दोन किलो हो सुरू हा.
आणि मग दीड किलो वगैरे पाहिजे असेल तर ते पण मिळतात ना, जशी म्हणजे ऑर्डरनुसार.
हा ते पण मिळते हो. हा. कि
आणि फक्त बिर्याणीच की अजून काही दुसरं कसली ऑर्डर?
व्हेज बिर्याणी आम्ही.
व्हेज बिर्याणी आणि बिर्याणी.
हो.
Okay okay. आणि जर चायनीज खायचा कोणाक असात तरी पण इकडे येवा.
हा तरी हो.
<laughs> चला तर मित्र आता आम्ही हे बघा, ही आता आमची
<laughs> चालेल चालेल.
तुझे पैसे आले असतील.
एक किलोची बिर्याणी आहे आणि त्याबरोबर हे आहे रायता.
रायता.
तर मित्र हो आता आम्ही आलो आमच्या समुद्र किनाऱ्यावरती. तर ही आहे बिर्याणी,
थांबू का नाही?
तुमका दाखवतोय मी बिर्याणी. हे बघा,
लाल लाल
लाल लाल आंब्यासारखी वाटतं एका साईडने, एक नंबर कलर आहे.
थांबू.
आतमध्ये कोणी हळद जरा बसूया.
अशा प्रकारे इकडेच बसूया पंक्या, त्या साईडला, त्या साईडला बसूया.
तू बसताय, तू जातायस ना,
ए जराशी खाऊन जातोय मी, माका जायचं आहे अर्जंट एका ठिकाणी.
तर गणू नाही तर आपण कसे खाणार?
तर आता नको आपण की आतमध्ये जाऊया त्या जाळीत. चला शेठ, आलेले आहेत आमचे दोघे फंटर, ओमकार आणि बच्चू, आणि ड्रायव्हर आहेत आमचे गणेश शेठ, गणेश तोडणकर. तर मित्र हो, आज आजच्या गावात माझे केस कसे झाले, चंपक चंपकलाल.
कर ना डब्ल्यू आर.
ऍक्च्युली केस खूप वाढलेत माझे. असो तर मित्र हो, आम्ही जातोय तो म्हणजे फणसोप गावातील शिमगोत्सव एन्जॉय करू. तर रत्नागिरी पासून साधारण एक चार पाच किलोमीटर आहेत ना फणसोप गाव आहे आणि या गावात ह्यो आज शिमगोत्सव बघू जातो आम्ही, एन्जॉय करू जातो आहे. तर तुम्ही सुद्धा आहेत ना व्हिडिओ आता शेवटपर्यंत नक्की बघा. आता आम्ही गावकडी गावात ना आता आम्ही आमच्या बाहेर पडला.
हो बरोबर जाता भेटू भेटू.
तर मित्र आता आहेत ना आपण सर्वप्रथम लक्ष्मी केशवाच्या मंदिरातून जाऊन येऊया. ही बघा, ही आली पालखी. मित्र आता आपण ज्या ठिकाणी मी तुम्हाला ऑर्केस्ट्रा होतो दाखवला ना, तर त्या ठिकाणी आता ही पालखी जाईल पारावरती. तर मित्र आता आम्ही तुम्हाला लक्ष्मी केशवाचं मंदिर दाखवण्यासाठी जात होतो, पण देवाची पालखी आहेत ना आता बाहेर पडलेली आहे, म्हणजे देव मंदिरातून बाहेर पडलेला आहे. सो आता आम्ही त्या ठिकाणी जात नाही आहोत. आता थोड्याच वेळात आहेत ना इथे पालखी वगैरे नाचवायला सुरुवात करतील आणि त्या त्यावेळी होणारा जल्लोष कशा प्रकारे असतो कोकणातील शिमगोत्सवाचा तो आपल्याला पाहायला मिळेल.
तर मित्र, आता आहेत ना इकडे सर्वजण खूप एन्जॉय करतात आणि माझे फॅमिली मेंबर्स पण आपल्याला या ठिकाणी भेटलेले आहेत.
ओमी ओमी.
ओमी आणि ओमी बरोबर आहेत ना, लवकरच आम्ही मासे पकडूक पण जाणार आहोत. नक्की ना मामा? ओके. तर मित्रो, आजचा हा व्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.